नागोटने शांतीनगरला धोकादायक मोबाईल टॉवरचा विळखा अनधिकृत मोबाईल टॉवर हटविण्यासाठी रहिवासी आक्रमक मोबाईल टॉवर न हटविल्यास तीव्र आंदोलन छेडू शांतीनगर ग्रामस्थांचा रायगड जिल्हाधिकारी यांना निवेदनातून इशारा नाघोटणे ग्रामपंचायत हद्दीत मुंबई गोवा महामार्गालगत हायवे नायका आय टी आय समोर भर मानवी वस्तीत टॉवरने विळखा घातला आहे त्यामुळे येथील नागरिकांना अनेक प्रकारचे गंभीर आजार व्याधींना सामोरे जावे लागत आहे या ठिकाणी दोन मोबाईल टॉवरमुळे येथील स्थानिक रहिवाशी जनतेच्या जीवितास धोका निर्माण झालेला असताना याच ठिकाणी राकेश जैन यांच्या इमारतीवर तिसरा टॉवर उभा राहत असल्याने स्थानिक रहिवाशात संतापाची लाट उसळली आहे मानवी वस्तीतील नागरिकांच्या आरोग्यास प्रचंड हानिकारक असलेले टावर हटवावेत अशी मागणी येथील स्थानिक प्रभाकर तांडेल प्रिया तांडेल मनसेरोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे विनायक तांडेल ऋषी गुप्ता शुभम गुप्ता निशांत पिंगळे दीपक मेस्त्री रेणू गुप्ता पल्लवी खरपुडे आदीसह स्थानिक रहिवाशांनी रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे विना परवाना अनधिकृतपणे सुरू असलेले सदरचे बेकायदेशीर टावर जलदतेने हटवा अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा शांतीनगर येथील स्थानिकांनी दिलाय काय नेमकं प्रकरण या ठिकाणी आहे शांतीनगर मधील ग्रामस्थ आक्रमक होण्याचं कारण काय नमस्कार जय महाराष्ट्र मी साईनाथ धुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रोहा तालुका अध्यक्ष दिनांक अकरा आठ दोन हजार तेवीस रोजी इथल्या स्थानिकांनी गेले पाच सहा महिन्यापूर्वी इथं या टॉवरला विरोध केला होता इथं दोन ते तीन तीन चार टॉवर इथं बसत आहेत मोबाईलचे टॉवर बसत आहेत आणि त्या टॉवरनी होणारे रेडिएशन इथल्या स्थानिक मुलांना किंवा इथल्या राहणाऱ्यांना भरपूर त्रास होत आहे त्याच्या विरोधात इथले सगळे स्थानिक लोकांनी सन्मान्य राजसाहेबांकडे हे पत्र दिलं आणि आम्हाला सांगितलं की इथं इथला टॉवर हटवा त्यानंतर आम्ही त्या प्रशासनाला तसील ऑफिसला देखील सांगितलं ग्रामसेवकाला देखील सांगितलं सगळ्यांना सांगितलं इथला टॉवर हटला पाहिजे हे एवढं सांगून देखील टॉवरचं काम चालू आहे तुम्ही वरती पाहत असाल तर टॉवरचं काम चालू आहे आणि आमची सर्वांची हीच मागणी आहे की हा टॉवर इथून हटला पाहिजे अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन छेडेल काय नाव आपलं काय सांगाल काय तक्रार आहे आपली नमस्कार मी प्रभाकर तांडेल शांतीनगर आय टी एसमोर इथला राहिवाशी आहे ह्या परिसरामध्ये गेल्या अठरा वर्षापासून एअरटेल आणि टाटा इंडिकॉम आणि आताचा जिओ असे दोन टॉवर आहेत ह्या दोन टॉवरमुळं आम्हाला अनेक व ह्या व टॉवर ज्यावेळीपासून निर्माण झाले त्यावेळीपासून भरपूर त्रास रेडिएशन आणखीन पावसाळी विजा चमकणं विजा त्या टॉवरवरती पडणं त्यानंतर टॉवरवरती अपरात्री अपरात्री ऑपरेटर येणं कामगार येणं काम, काम करून जाणं ह्या सर्व गोष्टींचा खूप भयानक त्रास होतो दुसरी गोष्ट एवढं सगळं असताना त्या टॉवरला हटवण्यासाठी त्यावेळीसुद्धा आम्ही कारवाई केली होती तरीसुद्धा तिसरा टॉवर इथे येत आहे म्हणजे आमच्या या वस्तीमध्ये तीन टॉवर बसत आहेत ह्या तीन टॉवरमुळं ह्या रेडिएशनचा एवढा त्रास भयानक होणार आहे की इथं लोकांना राहणं मुश्किल होणार आहे आरोग्याशी खेळ चाललेला आहे ह्यासाठी आम्ही सरकारी यंत्रणांना तहसीलदार साहेब आणखीन ग्रामपंचायतींना वेळोवेळी निवेदनं दिली जाऊन विनंती केल्या परंतु कोणत्या प्रकारचं काम थांबत ना नाही आहे आमच्या आरोग्याशी खेळ चाललेले आहे त्यामुळं सरकारला आणि ह्या प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की सदर हे काम सर्व थांबवून इथले टॉवर हटवावेत ही कडकडीची नम्र विनंती आहे दादा काय नाव तुमचं आणि काय सांगाल एकूणच टॉवरच्या बाबत तुम्ही आक्रमक झालेला आहात या ठिकाणी टॉवर आहेत त्याच्यात अजून भर पडते मानवी वस्तीला टॉवरचा विळसा बसतोय काय सांगशील काय नाव नमस्कार रिषिक गुप्ता माझं नाव आहे आणि हा प्लॉट माझा असून इथं जे राहणारे लोकं आहेत ऑलरेडी दोन टॉवर इथं आहेत एक तिथ हा समोर आहे आणि एक तिकडे टॉवर आहे त्यात तिसरा टॉवर हा जो होतो आहे त्याच्यामुळं आम्हाला रेडिएशनचा लहान मुलं आहेत रेडिएशन मुलं कॅन्सरचा त्रास होऊ शकतो बाकी नवीन नवीन जी घरं बनत आहेत लोक टॉवर टॉवरमुलं यायचे इथे राहण्यासाठी टाळतील आणि बरेच काही गोष्टी होऊ शकतात जी पाखरे चिमणे वगैरे असतात त्यांचं आता प्रमाण कमी होत चाललं आहे ह्या रेडिएशन मुलं आणि लहान मुलं आहेत त्यांना त्रास आम्हाला पण त्रास होईल पावसाळी रेडिएशनचा त्रास जास्त होतो त्यामुळं आम्ही ह्या टॉवरला विरोध करतो आहे आणि हा ही हा जो टॉवर आहे ग्रामपंचायतीने त्यांना परमिशन नाही दिला असून पण ते काम करत आहेत त्यामुळं प्रशासनाने याच्यावरती योग्य ते कार्यवाही करावी आणि हा टॉवर थांबवा अशी आमची विनंती आहे हा टॉवर आहे बिल्डिंगवर हा हा राकेश जैन म्हणून त्यांची जागा आहे ऑलरेडी त्यांनी जी बिल्ड बिल्डिंग बांधले ती पण अनधिकृतमध्येच बांधलेली आहे जागा जी सोडावी लागते त्याप्रकारे सा जागा नाही सोडली आहे गटारवरती बांधकाम केलेलं आहे त्यांची वरचा वरचं जो माल आहे तो आमच्या जागेत आलेला आहे आम्ही त्यांना सांगितला तर ते बिंदास बुद्ध तुला काय करायचं ते लिगल कर मी बघून घेईन हे सगळे गोष्टी आहेत म्हणजे ते त्यांना असं वाटतं की त्यांच्याकडे पैसे आहेत तर ते, ते आम्हाला दाबतील पण आम्ही शेवटच्या टोकापर्यंत जाऊ पण हा टॉवर होऊ देणार नाही हां आंदोलन करू उपोषण करू पण टॉवर होऊ देणार नाही जिओचा हा टॉवर आहे आम्ही त्यांना सांगितलं का भाऊ तुमची एवढी मोठी जागा आहे तुम्ही तुमच्या जागेच्या त्या साईडला बांधा आमच्याच बाजूला का आहे म्हणजे इथं जे लोकं राहत आहेत एवढी सगळी हे घरं आहेत ह्या इथं बाजूला नवीन बिल्डिंग होतो आहे तर त्यांची जागा रोडपर्यंत आहे बोलू रोडच्या साईडला बांधा ना शेवटी लोकांचा त्रास कमी होईल ना तर ते ऐकत नाही आहेत तर त्यावेळेला आम्ही तुमचं तुमच्याशी मदत घेऊन हे सगळं करतोय ठीक बघत राहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज